नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे सार्वजनिक रस्त्यावरील मटका जुगाराच्या अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांची कारवाई, दोघे अटकेत, 36 हजारांचा मुद्देमाल जप्त. लोणी काळभोर, तालुका हवेली येथील सार्वजनिक रस्त्यावर खुलेआम सुरू असलेल्या मटका जुगाराच्या अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी शनिवारी दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:15 वाजता छापा टाकून दोन जणांना अटक केली. या कारवाईत पोलिसांनी एकूण 36,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई लोणी काळभोर स्मशानभूमीच्या समोर सार्वजनिक रस्त्यावर ब्लँकेटच्या दुकानाशेजारी करण्यात आली. कार्तिक महादेव माने, वय 19 वर्षे, राहणार शिवकृपा सोसायटी, संभाजीनगर, कदमवाकवस्ती व अनिकेत नितीन जाधव, वय 19 वर्षे, राहणार शिवशक्ती मार्वलच्या पाठीमागे, लोणी काळभोर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी महिला पोलीस अंमलदार कविता संपत साळवे यांनी फिर्याद दिली असून आरोपींविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी कार्तिक माने व अनिकेत जाधव हे कल्याण मटका या नावाने जुगारखेळ चालवित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला असता दोघेही जुगार खेळ घेत असताना रंगेहात पकडले गेले. छाप्यात पोलिसांनी 15,000 रुपये रोकड, 20,000 रुपये किंमतीचे ओप्पो कंपनीचे दोन मोबाईल आणि 1,000 रुपये किंमतीचे चार बंद अवस्थेतील विविध कंपनीचे डमी मोबाईल असा एकूण 36,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, महिला पोलीस अंमलदार कविता साळवे व त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास पोलीस हवालदार निलेश कोल्हे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.